नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आज व्हिडिओ टाकलेला नाही आहे यूट्यूब चॅनलवर, तर आज टाईमच भेटला नाही. मी लग्नाचे ब्लाऊज शिवले त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर हे पहा, मी लग्नाचे ब्लाऊज शिवलेले दाखवत आहे. पर्पल कलरची साडी आणि त्याच्यावर ग्रीन कलरचा ब्लाऊज आलेला आहे. मी नॉट बसवले आहेत त्याला आणि सिंपल मटका गळा आहे. आणि ही पहा ग्रीन कलरची साडी आहे, खूप सुंदर साडी आहे आणि त्याच्यावर रेड कलरचा ब्लाऊज आलेला आहे. मी त्याला रेड गोल्डन कलरची पायपिंग बसवली. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पहा. तर हे पहा, मी गोल गळा केलेला आहे ब्लाऊजचा आणि साधं सिंपलच ब्लाऊज आहे, पण गोल्डन पायपिंग ॲड केल्यामुळे ते खूप छान असं लुक आलेला आहे ब्लाऊजला. तर तुम्ही पाहू शकता, ही आहे पर्पल कलरची साडी आणि नवीन साडी आलेली आहे. साडी खूप छान वाटते. तर तुम्ही पाहू शकता, याच्यावर मी बोट नेक ब्लाऊज बनवला आहे आणि साडीला पिको फॉलसुद्धा केलेला आहे. तर हे पहा बोट नेक ब्लाऊज आणि या ब्लाऊजचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. बोट नेक कटिंग कशी करायची आणि ब्लाऊज पाठीमागे ताणू नये त्याच्यासाठी काय करायचं आहे पूर्ण माहिती दिलेली आहे. व्हिडिओ चॅनलवर जाऊन नक्कीच पहा आणि आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर हे पहा, लटकन किती छान बसवले आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवले नाहीत लटकन, कारण का लई वेळ खूप लागेल म्हणून. तुम्ही पाहू शकता लटकन कसं बनवले आहेत, त्याच्यासाठी मला खूप जास्त वेळ लागला असता बनवायला म्हणून. आणि हे पण लग्न घरचंच ब्लाऊज आहे. साडी खूप छान आहे, ग्रीन कलरची साडी आणि रेड कलरचं बॉर्डर आहे, त्याच्यामुळे साडी खूप छान वाटत आहे. आणि हे त्याच्यावर मी रेड कलरचं ब्लाऊज शिवलेलं आहे, पायपिंग केलेली आहे एकदम सिंपलमध्ये, फुल स्लीव्ज. आता फुल स्लीव्ज खूप छान म्हणजे खूप घातल्या जातात. तर हे पहा, त्याच्यावर ह्या ब्लाऊजवरची साडी नाही आहे, मी दिली आहे पहिलीच ब्लाऊजची साडी. तर तुम्ही पाहू शकता या ब्लाऊजला स्लीव्ज किती मस्त आल्यात, मला खूप आवडल्या. खरं तर हे वर्क केल्यावर वाटतं आणि फोटोमध्ये खूप छान निघणार आहे ब्लाऊज. फिल्म सिटीमध्ये असतं तसं ब्लाऊज आहे आणि खूप छान असं ब्लाऊज आहे. तर चला मग, आपले आजचे ब्लाऊज संपले आहेत. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.